18 ते 23 मे या कालावधीत श्रीमद आद्य शंकराचार्य यांचा 2532वा जयंती उत्सव कोल्हापुरात विविध कार्यक्रमांनी साजरा होणार आहे. या निमित्तानं करवीर पीठाच्या वतीनं विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार केला जाईल, अशी माहिती जगद्गुरू शंकराचार्य करवीर पीठाधिपती श्री विद्यानृसिंह भारती यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
आद्य शंकराचार्यांचा जयंती उत्सव दरवर्षी विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांनी साजरा होतो. यावर्षीचा जयंती उत्सव 18 ते 23 मे या कालावधीत शुक्रवार पेठेतील शंकराचार्य मठात होणार आहे. यंदा 2532वा जयंती उत्सव असून एक आठवडा प्रवचन, कीर्तन, गायन, देवी भागवत वाचन होणार आहे. शिवाय विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा सत्कार होणार आहे, अशी माहिती श्री विद्या नृसिंह भारती यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. यावर्षीचा वैदिक पुरस्कार राघव रामदासी यांना दिला जाईल. सांस्कृतिक पुरस्कार गोविंद शास्त्री जोशी, कीर्तनकार पुरस्कार शरद आंबेकर यांना दिला जाणार आहे. त्याशिवाय संदीप काजरेकर, हिंदुत्ववादी कार्यकर्ते बंडा साळुंखे, महिला कीर्तनकार अस्मिता देशपांडे, वाचस्पती कुलकर्णी यांचाही सन्मान केला जाणार आहे. पुरस्कार वितरण सोहळा 22 मे रोजी सकाळी 10 वाजता शंकराचार्य पीठामध्ये होणार आहे. 23 मे रोजी पालखी प्रदक्षिणा आणि महाप्रसादानं जयंती उत्सवाचा समारोप होईल. यावेळी करवीर पीठाचे सचिव शिवस्वरूप भेंडे उपस्थित होते.